एक्साइड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevari Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क 7750058005 व 9422410172. हिवाळी अधिवेशनाकरता नागपुरात दाखल झालेल्या उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आले. अनेकांनी वेगवेगळे तर्क लढवायला सुरुवात केली. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Prime News रोखठोक. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला होता आणि हा मुद्दा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळा मांडला होता. त्यावेळी जवळपास 5 वर्षे फडणवीस यांना लक्ष्य करीत ठाकरे गटाने केलेली टीका अगदी व्यक्तिगत पातळीवर पोहोचली होती. उद्धव ठाकरे यांनी तर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून गुवाहाटी गाठल्यापासून गद्दार आणि 50 कोटी हे झोमणारी टीका करून प्रचंड तिटकारा असल्याचे दाखवून दिले होते आणि आमचे सरकार आल्यानंतर त्यांना तुरुंगात डांबणार असल्याचेही बोलून दाखवले होते. उद्धव ठाकरे यांनी तर फडणवीस यांना एकतर तू राहशील किंवा मी अशी निर्वाणीची भाषा केली होती. या उलट संजय राऊत बोलले हे वेगळेच. त्यामुळे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे व संजय राऊत यांच्याविषयी महायुतीतील एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या गटात प्रचंड राग होता. त्या रागापोटीच ते मागील सरकारच्या काळातील गटरचनेची सीडी अधिवेशनात समोर आली. हे सीडी प्रकरण पाहता आपले पुत्र आदित्य ठाकरेंना सांभाळून घेण्याच्या विनंतीसाठी उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. झालं गेलं विसरून जा व आदित्य ठाकरेला सांभाळून घ्या अशी विनंती त्यांनी केली आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी या संपूर्ण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पुढील काळात उद्धव ठाकरे यांच्या काळातील अनेक प्रकरणे चव्हाट्यावर येणार आहेत. या भेटीमध्ये विरोधी पक्षनेता नेमण्याइतके संख्याबळ नसले तरी विरोधी नेतेपद दिले जावे यावर चर्चा झाल्याचे समजते. नितेश राणेंसह भाजपच्या काही नेत्यांनी दिशा सालियन प्रकरणावर भक्कम पुरावे असल्याचे म्हटले होते. त्यातच सभागृहात फडणवीस व शिंदे यांना अडकवण्याच्या कटाचे पुरावेही बाहेर आले. त्यामुळे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांच्या अडचणी वाढणार आहेत. इतर प्रकरणाच्या क्लिपही बाहेर येण्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे या सर्व प्रकारात आदित्य ठाकरे यांना अडचणीत आणले जाऊ शकते. म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्याशी जुळवून घेतल्याची चर्चा होत आहे. तसेच आता उद्धव ठाकरे यांना गद्दार, 50 कोटी या टीकाही भोवणार आहेत.
गद्दार ही जखमच अंगावर घेऊन शिंदे सेना लढली आणि जिंकलीही. गद्दार म्हणून केलेली टीका ही कुणालाच पटली नाही. उद्धव ठाकरेच वेळ देत नाहीत आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसत असल्याची तक्रार शिंदे गटाचे आमदार करीत होते. बाळासाहेबांचे हिंदुत्वही त्यांनी गुंडाळून ठेवले, म्हणूनच आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वेगळी शिवसेना केली. गद्दारचा शिक्का घेतला, पण जनतेने आम्हालाच कौल दिला. त्यामुळे उद्धव ठाकरे हे पुत्र प्रेमामुळे चिंताग्रस्त झाले असल्यानेच ते विनवणी करण्याकरता सांभाळून घ्या म्हणत देवेंद्र फडणवीस यांना भेटले. तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे विरोधकांपासून वाचतील की नाही ते कमेंटमध्ये लिहा व Prime News Vita या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.